म्हणजे कुठलं दहन, म्हणजे राजकीय अ, पद्धतीने दहन कुठलं होणार आहे असं काय वाटतं?
आणि इथं काय राजकीय भाषा नाही आहे, काहीच राजकीय नाही, काय जातीय
हे आदिवासीमधून धनगर समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात सरकारच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत.
पाटील दसऱ्यानिमित्त पाटील दसऱ्यानिमित्त जे मेळावे होतात त्या मेळाव्यामध्ये सगळे आपापले पक्ष, राजकीय पक्ष एक आपली भूमिका मांडत असतात.
तर
तसं ब- भगवानगडाच्या पण याच्यामध्ये एक सामाजिक भूमिका मांडली जाते, तिथं भाषणं होतात. तर तुमच्या मेळाव्यामध्ये तुम्ही आपली काय भूमिका मांडणार आहात? तुमचं भाषण होणार आहे?
नाही. आमच्यावरती स्पर्धा करण्याचे संस्कार नाही आहेत. आम्ही स्पर्धा नाही करत. आम्ही लढतो, चालतो, जिंकतो, एकजूट दाखवतो ताकदीनं. स्पर्धा करण्याचे संस्कार आमच्यात नाही आहेत. आणि काय बोलायचं त्या दिवशी काही शिल्लक राहून देणार
असं आहे की आतापर्यंत जे दसरा मेळावे झाले, मग तो शिवसेनेचा, दोन्ही शिवसेनेचा असेल, जो ऊसतोड कामगारांचा म्हणून सुरू झालेला भगवान गडावरचा दसरा मेळावा असेल, हे सामाजिक त्याच्यातून सुरू झाले, पण त्याचं राजकीय स्वरूप आलं पुढे आणि सगळे राजकीयच त्याच्यासाठी करतात. तुम्ही म्हणतात मराठ्यांनी एकत्र या, कशासाठी एकत्र या? शक्ती दाखवायसाठी एकत्र या, पुढची दिशा दाखवायसाठी एकत्र या, की कशासाठी? का नुसतंच आपल्याला खूप शक्ती, आपले खूप लोक आहेत म्हणून एकत्र या?
काय असतं बघा, शेवटी तुम्हाला सुख समृद्धी शब्द जर तुम्ही घेतला आणि लोकांच्या दारिद्र्यावर तुम्हाला जर फुंकर घालायची असली तर तुम्हाला कुठंतरी एकमेकाचं दुःख एकत्र येऊन एकमेकाशी संवाद साधून सांगायला लागत असतं, एकमेकाशी सांगायला लागत असतं. शक्ती दाखवायची किंवा समाज लय मोठा आहे म्हणून एकत्र यायचं नसतं आणि त्या प्रकारात मी पडत पण नाही कधीच. आणि मला आणि माझ्या समाजाला कोणी शक्ती दाखवायची गरज नाही. त्याच्यामुळे मी इथं समाजाचा विषयच नाही घेतला, मराठ्यांचा पण नाही घेतला. इथं भक्तगण आहे, इथं भक्तगण, इथं जातीचा आणि राजकारणाचा विषयच नाही, हे परंपरेनुसार होणार. पण आपले दुःख मांडण्यासाठी, आपल्या अडचणी मांडण्यासाठी कुठंतरी संधी लागती आणि योग्य वेळ यायला लागते आणि नेमकी योग्य वेळ ती लोकांच्या जनतेच्या हातात आली, त्यामुळे जनता ताकदीने तिथे येणार आहे. फक्त एक सांगतो पुन्हा की असं म्हणायचं नाही कोणी की वरती नको, खूप गर्दी आहे. गर्दी एकमेकात आपण राहिलो पाहिजेत. नसता गर्दी काय काय गर्दीच्यात लांबच राहते, तिकडेच पाच तीन चार किलोमीटर. सगळी एकजूट दाखवा, एकत्र राहा, त्यातून आपल्याला पुढे जायचं.
तुम्ही.